कुटुंबाची जिम्मेदारी आदरणीय साहेबांनी घेतली आहे आणि आमदार म्हणून किंवा खासदार म्हणून आपण जे काही कुटुंबाची एक जिम्मेदारी आम्हाला तुम्ही गावकऱ्यांनी ठरवून तुम्ही सांगा, आम्ही ती स्वीकारू. पण सगळ्यात महत्त्वाचं साहेब, मास्टर माइंड आणि हे जे आहेत ना, हे फक्त हे वाल्मिक कराडे साहेब ह्याच्यामध्ये. नाही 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 हे जो हे आम आपलं जिल्हा एकदम पुरोगामी, तुम्हाला विचारा मारणार जिल्हा आहे साहेब. हे ह्या माणसांनी सगळी निकाशी करून टाकली. या दोन समाजामध्ये सगळी तेढ निर्माण ह्या माणसाने केली. आपल्याला रडून जमणार नाही बरं, तुम्हाला सांगतोय मी. हा, रडून असं हे असलं रडलं तर मी तुम्हाला सांगतोय, आम्ही बाप्पा मी आम्ही कधी बी त्या दिवशी मी गावात आलो होतो, मी सभागृहामध्ये ह्यांनी मांडलंय, मी सुद्धा मांडलंय. घाबरायची आणि भ्यायची गरज नाही बरं का कुणाला, तुम्हाला सांगतो मी. आणि भविष्यामध्ये सुद्धा आम्ही ताकदीने तिथे साथ देणार, जोपर्यंत ह्यांना न्याय भेटणार नाही एक लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही गप्प बसणार नाही. आता उद्या आम्ही सगळ्या सर्वच पक्षाची आम्ही बैठक साहेब आम्ही बोलवतोय बीडला. आणि जोपर्यंत दोन त्याच्यामध्ये मूळ आहेत, ते खंडणीच्या विषयामध्ये ते वाल्मिक कराडचं नाव टाकलंय साहेब, जेव्हा ती सहा तारखेला टाकलं पाहिजे. आणि दुसरं ते त्या त्याच्यात ते एक अटक झाली नाही. दुसरी गोष्ट तीनशे दोन मध्ये त्यांच्या कुटुंबाच्या तिथं घरी आत्ता बोलताना म्हणले सूत्रधार सूत्रधार, सगळे घाबरायला लागले बोलायला इथे सुद्धा गावात आल्यानंतर. त्या दिवशी गावात मी चर्चा केली साहेब, मेन सूत्रधार हे हे दोन समाजाचा तिळक हे वादच मिटून जातोय, भांडणं लावायचं कामच हे माणूस करतो. सगळा सगळा जिल्हा नाही महाराष्ट्राचं लक्ष लागलं साहेब. एवढीच विनंती आणि आपण बोला.